नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 24 एप्रिल भागामध्ये रेणुका सिद्धूला खूप अडवत असते, पण सिद्धू मात्र खूप घाईत असतो. रेणुका म्हणते, सिद्धू अरे असं काय करतो, पूर्वी आली, तुम्ही नाश्ता करून घ्या बरं. सिद्धू म्हणतो, सॉरी या पूर्वी, मला जायला पाहिजे, मला खूप महत्त्वाचं काम आहे. मनात म्हणतो, लक्ष्मी काकू वाट बघत असतील. आजी म्हणते, सिद्धू एकदा सांगितलं ना नाश्ता करून जा, आणि पूर्वी पण आली, तिच्याशी बोल थोडा वेळ. पण तो सिद्धूच तो काय आजीचं ऐकत नाही आणि म्हणतो, नाही नाही आजी, मला खूप महत्त्वाचं काम आहे, आणि पळतो. आता मात्र रेणुकाला संशय येतो. ती म्हणते, काय चाललं याचं, आपण याला लग्नाला तयार केलं पण हा करेल ना लग्न? जयंत ऑफिसला निघतो. जानू म्हणते, जयंत तू त्या डोरबेलला का लॉक लावतोस, त्याची काही गरज आहे का? जयंत म्हणतो, जानू तुला आठवतं ना तू एकदा पळाली होतीस, त्यामुळे मला खूप भीती वाटते, तू मला सोडून तर जाणार नाही ना? जानू म्हणते, जयंत मी पळाले होते पण गेले का? तुला माहिती आहे, एक क्षण माझ्या मनात वाटलं मी आईकडे जावं आणि जाणार पण होते, पण मला तुझी आठवण आली. खरं तर मला तुझा राग आला होता, पण मी विचार केला तू माझ्याशिवाय नाही राहू शकत, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तेव्हाच ठरवलं तुला सोडून आता कधीही जायचं नाही. जयंत म्हणतो, खरंच जानू तू मला सोडून कधीच जाणार नाही ना, प्रॉमिस कर. जानू म्हणते, प्रॉमिस. प्लीज जयंत तू माझ्यावर विश्वास ठेव ना, आता डोअरला लॉक नको लावू. जयंत म्हणतो, जानू माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तिला मिठी मारत म्हणतो, नाही लावणार लॉक, आता तू दरवाजा उघडू पण शकते आणि बंद पण करू शकते. हे ऐकून जानूला खूप आनंद होतो. आता जयंत निघून जातो. घरामध्ये जानू तिचं काम करत असते. आज मात्र ती खूप आनंदात असते, कारण जयंतने तिच्यावर विश्वास टाकलेला असतो. पण तेवढ्यात बेल वाजते. जानू म्हणते, आत्ता कोण आलं? आत्तापर्यंत तर ह्यावेळेस कुणीच आलं नाही. दारावरची बेल पहिल्यांदा वाजली. काय करू, दरवाजे उघडू की नको? नाही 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 उघडत मी. पण जयंत असतील तर ते परत ओरडतील. ते आता जाते आणि दार उघडते आणि समोर बघते तर तिचाच मित्र असतो, तोच ज्याचं कपड्याचं दुकान असतं. आणि पहिले पण एकदा तो जानूला भेटतो आणि दोघंजणं खूप मनमोकळेपणाने बोलतात. हे मात्र जयंतला खटकतं. त्यात त्याला कळतं की जानूचा कुणीतरी मित्र आहे आणि त्याचं नाव विश्वास आहे. आता त्याच्यासमोर पहिला तोच मित्र येतो जो त्यांना भेटलेला असतो. तो त्याचा शोध घेतो, त्याच्या घरी जाऊन त्याला मारमार मारतो आणि तो मेला हे गृहीत धरून तिथून निघतो. पण खरं तर तो जिवंत असतो आणि तो विचार करतो, जानूचा नवरा किती क्रूर आहे हे तिला कळायलाच पाहिजे. तिचा जीव धोक्यात आहे, मला तिला वाचवायलाच पाहिजे. ह्या कारणाने ते जानूच्या घरी पोहोचतो. पण जानू काही बोलणार तो तिच्या घरात घुसतो. जानू म्हणते, अरे आधीच माझा नवरा घरी नाही आहे, मी घरामध्ये एकटी आहे आणि अशा परिस्थितीत माझा नवरा घरी आला तर?
आणि त्याला कळलं तू पण इथेच आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, खूप मोठा. ऑफिसमध्ये जयंतला जानूची खूप आठवण येत असते, त्यामुळे तो घरी पोहोचतो. जानू म्हणते, अरे हा प्रॉब्लेम तुझ्यासाठी पण होणार आणि माझ्यासाठी पण. तेवढ्यात घराची बेल वाजते. आता मात्र जानू आणि त्याची हालत खूप वाईट होते. त्याला कुठं लपवावं हेच जानूला कळत नाही. ह्या नादात दार उघडायला खूप उशीर होतो आणि आता जानूच्या घरात पोहोचतात ते पोलीस आणि इकडे तिकडे शोध घ्यायला लागतात. आता तर जानूच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.